सावळ्याची जणू सावली ही झी मराठी वाहिनीवरील मालिका खूप लोकप्रिय झाली असून या मालिकेचा TRP देखील खूप मोठा आहे. या मालिकेतील कलाकाराबाबत एक मोठी बातमी समोर येत आहे. या मालिकेत काम करणाऱ्या एका कलाकाराचा खूप मोठा अपघात झाला आहे. सारंगचा भाऊ नील ही भूमिका साकारणारा अभिनेता सुप्रीत कदमचा अपघात झाला आहे. अपघातानंतर सुप्रीतला खूपच शारीरिक जखमा झाल्या आहेत. याबाबत बोलताना सुप्रीतने म्हटले की, फोटो टाकण्यामागे कारण असं आहे की बांद्रा कार्टर रोडवर 7 फेब्रुवारी 2026ला संध्याकाळी 7 वाजता माझा ॲक्सिडेंट झालं. रस्त्यावरच्या लाईट्स गेलेल्या आणि एक काळ्या रंगाचा कुत्रा रोड क्रॉस करता करता माझ्या बाईक खाली आला. सांगायचा मुद्दा असा की ॲक्सिडेंट मोठं झालं, पण मी थोडक्यात बचावलो माझ्या हेल्मेटमुळे. आपण किती गाडी सेफ चालवत असलो तरी समोरच्या कुठल्याही गोष्टीमुळे असे प्रसंग कधीही येऊ शकतात. हेल्मेटमुळे आपला जीव वाचू शकतो. कृपया करून हेल्मेट कंपल्सरी वापरा. धन्यवाद. सुप्रीतच्या चाहत्यांनी त्याला लवकर बरे होण्यासाठी कमेंट्स करत काळजी घेण्याचा सल्ला दिला आहे.